Shri Swami Samarth. तर आता आहे गुढीपाडवा. तीस मार्चला रविवारी येतो गुढीपाडवा. म्हणजेच काय, तर आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात या दिवशी होत असते. या दिवशी माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्यामुळे त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये नक्कीच फायदा होतो. आपण त्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचे, सुखसमृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी आपल्याला काही चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला काही अशा वस्तू तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून ह्या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणारे हे नववर्ष तुम्हाला आनंदाचे, सुखसमृद्धीचे जाईल. काही वस्तू असतात की ज्यामध्ये नकारात्मकता ऊर्जा ही साठवून ठेवण्याची क्षमता असते, ती खूप जास्त प्रमाणात सुद्धा असते. त्यामुळे काय होतं की आपल्या घरावर संकटे, अडी अडचणी सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, पण काहीतरी कुठंतरी असं चुकल्यासारखं वाटत राहतं. काय माहिती, पण अशी नकारात्मक ऊर्जा ही आपल्याला जाणवत असते. तर आपल्याला पहिले घराच्या बाहेर काढायच्या आहेत ह्या चार वस्तू. घरामध्ये आपल्याला आनंदाचे, सुखाचे दिवस येतील. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक छोटा मोठा सण, अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या किंवा चतुर्थी सुद्धा असू द्या, आपल्याला घर कसं स्वच्छ नीटनेटकं ठेवणं तितकंच महत्त्वाचं. नाही तर तुम्ही मी इतकी सेवा करतो, मी इतका अध्याय वाचतो, मग मी दिवसभरातून दोन तीन वेळा सेवेसाठी वेळ काढतो, पण तुमचं घरच जर स्वच्छ नसेल, धूळ धूळ सगळीकडे असेल, तर त्या पारायण करण्याला काहीही अर्थ नाही. तुमचं घर किती स्वच्छ आहे, घरामध्ये किती टापटीपणा, व्यवस्थितपणा आहे, हे म्हणजे खूपच महत्त्वाचं आहे. कारण माता लक्ष्मी असते ती स्वच्छ ठिकाणीच माता लक्ष्मीचा वास असतो. माता लक्ष्मी स्वच्छ ठिकाणीच वास करते. गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तू ज्या घरातून काढायच्या आहेत आणि त्या काढल्याच गेल्या पाहिजे, त्या कोणत्या काढायच्या हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपल्याला वाटतं की काय होतं, त्यामुळे काही काही होणार नाही, पण त्या गोष्टीचा परिणाम जो आहे तो आपल्यावर होत होतोच असतो. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू जी आहे ना, ती त्याच्यामध्ये काही ना काही स्वतःची एक ऊर्जा ही निर्माण असते, झालेली असतेच, स्वतःची ऊर्जा असतेच त्याच्यामध्ये. गुढीपाडवा येण्याच्या आधी, नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी तुम्हाला काही गोष्टी सांगते, त्या घरामध्ये असतील तर न विसरता तुम्ही त्या बाहेर काढायच्या आहे, कारण या वस्तूमुळे त्यांचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. आपल्या घरामध्ये दरिद्रता येते, गरिबी येते. आता या कोणत्या वस्तू आहेत तर त्या सगळ्यात पहिले म्हणजे बघा, घरामध्ये जर खूप जाळं झालेलं असेल तर पूर्ण ते जाळजळमट पूर्ण स्वच्छ करायचं. घरामध्ये तुटक फुटक भंगार सामान उगाच वर्षानुवर्ष घरामध्ये साठलेलं आपण ठेवून देतो, कधी ते वापरत सुद्धा नाही, त्यानं सुद्धा आपल्या घरामध्ये एक निगेटिव्हिटी निर्माण होते. अशी जागा आहे की ती स्वच्छ करायला पण नंतर आपल्याला खूप जीवावर येतं आणि नकोसं वाटतं, पण त्याचा खूप वाईट परिणाम होतो. म्हणून भंगार, तुटकं फुटकं जे काही सामान आपल्या घरामध्ये असेल ते आपण सगळ्यात पहिले बाहेर काढायचं, जे आपल्या काही कामाचं नाही असं. त्यानंतर बघा, घरामध्ये लिमिटेड भांडे ठेवा, स्टीलचे तुटलेले ताटल्या, भरपूर भांडे असे तुटके फुटके तर बिलकुलच ठेवू नका, त्यामुळे दरिद्रता येते. खिडक्या वगैरे, फॅन, त्याची धूळ वगैरे ही नेहमी आपण स्वच्छ केली पाहिजे. जी रद्दी असते रिकामी आपल्या घरामध्ये, खूप सारे कपडे असतात जे की आपण घालत नाही पण नुसते ठेवलेले असतात, इकडे तिकडे पडतात, ते सुद्धा व्यवस्थित धुवून ठेवायचे. त्यानंतर आपल्याला जे काही समजा आपण घरामध्ये बूट चप्पल सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये इड्यापिड्या आणतात ते म्हणजे तुटके जे फाटलेले चप्पल बूट असतात ना, त्यामुळेच ये दरिद्रता येते. घरामध्ये अगदी खूप पंधरा पंधरा वीस चप्पलचे जोड हे पडलेले असतात, प्रत्येकाला दोन तीन जोड असतात, म्हणजे ते खराब झाले तरी तिथंच पडलेले असतात, त्यानं सुद्धा निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते आणि त्याचा आपल्या जीवनावर खूप वाईट परिणाम होत असतो. तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू, घड्याळ, इस्त्री, काही मशीन वगैरे असतात आपल्या घरामध्ये जे बंद पडलेले असतात, आपण त्याचा वापरही करत नाही, दुरुस्तही करत नाही. खराब झालंय म्हणून तुम्ही टाकून द्या, घरामध्ये ठेवू नका. बघा, सगळ्या गोष्टींना खूप आपल्या जीवनावर त्याचा खूप वाईट परिणाम होत असतो. माता लक्ष्मी जी आहे ती चांगल्या गोष्टींकडे लवकर आकर्षित होते. घाणेपणा, अस्वच्छतापणा, जिथे काही लक्ष्मी माता ही वास करत नाही, घरामध्ये बघा आजारपण वगैरे ह्या गोष्टी वाढायला लागतात. म्हणून नक्की लक्षात ठेवा की घरामध्ये नको असलेलं सामान आपण घरात ठेवायचंच नाही. याबद्दलची माहिती दिली होती की घरामध्ये बघा, आपण किचनमध्ये बऱ्याचशा वस्तू असतात, चटणी, लोणचे वगैरे, बुरशी वगैरे आलेली असते. यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायचं आहे की नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे गुढीपाडवापासून, तीस मार्चपासून, तर आपल्याला काय करायचं? वर्षानुवर्षांपासून चालत जाते आणि मग आपण विचार करतो की माझ्यावरचे हे दिवस कधी संपतील, मागच्या वर्षी पण अशीच माझी स्थिती होती, आता पण माझी तशीच स्थिती आहे.
वेळोवेळी आपल्याला काळजी घेतली तर शंभर टक्के आपल्यावर चांगले दिवस येतील. आता आहे त्यापेक्षा चांगले दिवस येताना ह्या गोष्टी बघायला गेल्या तर आपल्याला छोट्या छोट्या वाटतात, पण बघा कधी कधी घरामध्ये बघतो की विनाकारण काही छोट्या गोष्टीवरून घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद हे होतच असतात. काही न काही कारणावरून घरातल्यांचं जमतच नाही, तर ती निगेटिव्हिटी असते, म्हणून त्या घरामध्ये सारखे वादविवाद होतो आणि त्याचा जीवनावर परिणाम होत असतो. तुम्ही नक्की या गोष्टीची काळजी घ्या. खंडित पडलेले देव आहे ते सुद्धा पूजू नका. तुटक्या फुटक्या फ्रेम असतील देवाच्या विसर्जित करा. देवाचं काही खंडित मूर्ती असेल तर तुम्ही देऊन त्या पैशामध्ये देवच विकत घ्या, इतर गोष्टी घेऊ नका. कारण अजिबात तुम्ही गर्दी देव्हाऱ्यात तर अजिबात तुम्ही गर्दी करायची नाही. देवाऱ्यात हे मोजके देव ठेवावे आणि त्यांचीच पूजा करावी, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्याआधी तुम्हाला आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टीची काळजी घ्यायची आहे ह्या गोष्टी तुम्ही घराबाहेर काढल्या पाहिजे. गुढीपाडव्यापासून छान आपल्याला नवीन सुरुवात करायची आहे. येणारे हे नवीन वर्ष अगदी भरभराटी जाईल आणि प्रत्येकाला आनंद पाहिजे असतो, तर त्यासाठी आपल्याला काही कष्ट तर करायचेच आहेत. नक्कीच आपल्या कष्टाचा मोबदला सुद्धा आपल्याला स्वामी समर्थ गुरुवाई देत असतात. गुढीपाडवा येण्याआधी काही वस्तू आहेत आपल्याला घराबाहेर काढायच्या होत्या, त्या कुठल्या, त्याचा काय परिणाम होतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.